मधील होत असलेल्या अशुद्ध पाण्याबद्दल शिवसैनिक आक्रमक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेन शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते यांनी पेन नगरपालिका यांना निवेदन देण्यात आलं मागील दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पत्र देण्यात आलं होत की पेन मध्ये अशुद्ध पाणी येत असल्याने नगरपालिकेने त्यांची खबरदारी घ्यावी दिनांक वीस रोजी शिवसेनेचे शिष्टमंडळ पाण्याचे टाकीवर पाणी करण्यासाठी गेले होते त्यांनी अनेक समस्या तेथे दिसल्या त्यावर ते त्यांनी नगरपालिकेचे सीईओ जीवन पाटील यांना विचारणे केले असता जीवन पाटील यांनी सर्व श्रेष्ठ मंडळाला आश्वासन केलं की येत्या काही दिवसांमध्ये जागा राहिलेल्या त्रुटी आहेत त्या पूर्ण करण्यात येतील असं आश्वासित पेण नगरपालिकेचे सीईओ जीवन पाटील यांनी शिष्टमंडळाला केले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रमुख सुहास पाटील आणि या वार्डचा नगरसेवक म्हणून मी पाण्याच्या टाकीवर एक धावती भेट दिली असता इथे पहिले गेट होता गेट चालत चालत कुठं गेला माहिती नाही त्याच्यानंतर ही पाण्याची टाकी जवळजवळ वीस पंचवीस तीस वर्ष झाली असते त्याला कधीही कलर किंवा डॅपी झालेली नाही फिल्टर प्लॅन जेव्हा बसला होता तेव्हापासून त्याच्यानंतर ते फिल्टर प्लॅन हा बंदच आहे आणि लोकांना पाणी हा इकडून आलेला जो मृत पाणी आहे म्हणजे मेलेला पाणी तोच इथं आपल्याला जसाचे तसा दिला जातो त्याच्यासाठी आम्ही पाच पाच महिन्यापूर्वी नगरपालिकेत शिवो शिवसाहेबांबरोबर मिटिंग केली होती त्यांनी सांगितलं एक महिन्याच्या आत आपलं सर्व हे काम होऊन जाईल तसं आम्हाला लेखी पण दिलं होतं पण आज पाच महिने होऊनसुद्धा त्यांनी काहीही एक रुपयाचं काम केलेलं नाही त्याच्यासाठी पुन्हा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पुढ पुढारी आणि प्रमुख नेते पदाधिकारी हे सर्व येऊन पुन्हा पाहणी करण्यासाठी इथं आलो आहोत आणि असेच आम्ही पुन्हा नगरपालिकेत जाऊन शिवना याचा जाब विचारणार आहोत आणि जर त्यांनी याच्यावर काही उत्तर दिलं नाही तर आम्ही शिवसेना काहीच आंदोलन करणार आहोत आज आम्ही पेण येथील जो फिल्टर प्लांट आहे पेड नगर पाहणी करायला आलो होतो म्हणजे शहरप्रमुखांनी गेल्या चार महिन्यापूर्वी एक पत्र दिलं होतं आणि पूर्ण पाणी करून त्यातल्या काय काय त्यांनी गोष्टी पूर्ण केल्यात आणि काय काय आपण ते बघायला आलो तर सुरुवाती बघितलं तर जी कचऱ्याची व्यवस्था आहे तशीच आहे आणि प्लांट आम्ही बघितलं बरेच जण म्हणतात की तुम्ही पाण्याचं राजकारण करू नका पाण्याचं राजकारण करू नका पण युवासेने जो भालचा पाणीचा प्रश्न थोडक्यात जो सोडवला आत्ता त्याच पद्धतीने आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला इथे यावं लागलं आणि आल्यानंतर अशी पा पाणी केल्यानंतर हे लक्षात आलं की पेणमधल्या प्रत्येक नागरिकांनी सामान्यतः सामान्य नागरिकांनी एकदा प्लांटवरती येऊन अगदी पर्यटन स्थळ म्हणून तुम्ही येऊन इथे भेट द्या आणि आपण कुठलं पाणी पितो हे डोळ्यांनी बघा तुम्हाला तेव्हा कळेल की शिवसेना ही लोकांची प्रश्न घेऊन जनतेसमोर वारंवार येत आहे आज आम्ही पाणी केली तर तिथं शेवाळं आम्हाला दिसलं आम दारूच्या बाटल्या दिसल्या त्यानंतर आयलम जी आयम जे टाकतात ते बघितलं तर तिथे कुत्रे मांजरं हागले तिथं आम आम्हाला दिसलीत आणि ते म्हणजे खरं खरंच आहे करण्याची गरज आहे आणि आयम तुम्ही शुद्ध पाणी शुद्धकर वापरताय म्हणजे हे मनाला न पण सगळ्या गोष्टी आहेत तरी समस्त पेडकरांना येते येऊ देऊन फक्त भेट द्या भेट दिल्यानंतर तुमच्या खरंच हिताचा विचार कोण करते आरोग्याचा विषय विचार कोण करते हे तुम्हाला नक्की एकदा कळेल आणि यात कुठलंही राजकारण नाही आज आम्ही आलो जरी असलो पक्ष म्हणून तरी आम्ही सर्वसामान्य माणसाचा जो मूलभूत प्रश्न आहे पाणी याच्यासाठी आम्ही पाणी आलो आलेलो आहोत आणि पाणी करता अत्यंत दुरावस्था या प्लांटची आहे आता आम्हाला देखील प्रश्न पडला की आम्ही जे पाणी घरी पितो परत फिल्टर करून ते देखील त्या प्रमाणात आहे की नाही जे आम्हाला आता पुन्हा एकदा चाचणी परत करायला लागेल तरी पुन्हा एकदा पेडकरांना विनंती आपण एकदा अवश्य येऊन या प्लांटला भेट द्यावी आणि त्यानंतर आपण समजून घ्यावं की आपल्या जीवाची काळजी आपल्यालाच करायची आहे हे नगरमध्ये आपण टॅक्स भरतो पाणीपट्टी भरतो याचा काही आपल्याला उपयोग होत नाही हे आपण स्वतः डोळ्यांनी येऊन पाणी करा आणि ठरवा जय हिंद जय महाराष्ट्र साहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं शिष्टमंडळ आपल्याकडे आलं होतं त्यांच्या ज्या काही प्रामुख्याने मागण्या ते केल्या होत्या त्याविषयी आपण काय सांगा आ, काल शिवसेना शिष्टमंडळ हे नगरपालिकेत निवेदन द्यायला आले होतं त्यांचं महत्त्वाची मागणी म्हणजे जे आपला जुना फिल्ट्रेशन प्लांट आहे तेथील सोयीसुविधा पुरवण्याबाबत किंवा नव्याने तिथे हे करण्याबाबत त्यांची मागणी होती त्यांच्या महत्त्वाच्या मागण्या म्हणजे जुना फिल्ट्रेशन प्लांटची काही यंत्रणा बंद पडलेली आहे किंवा कार्यक्षम अवस्थेत नाही आहे ते त्याचप्रमाणे तेथे त्या परिसरात थोडी अस्वच्छता आहे किंवा कचरा नागरिकांनी आणून टाकलेला आहे त्याचप्रमाणे तिथं जो ॲलम टी सी एलचा साठा आहे तो खराब आहे किंवा टाकाऊ झालेला आहे अशा एक चार पाच प्रमुख मागण्यांसाठी शिष्टमंडळ आलं होतं याबाबत नगरपालिकेंनी त्यांना आश्वस्त केलं की येत्या चार ते, ते पाच दिवसात पूर्ण परिसर आहे तो पूर्ण स्वच्छ केला जाईल कचरामुक्त केला जाईल त्याचप्रमाणे दुसरी मागणी होती की त्या फिल्ट्रेशन प्लांटला गेट आणि फेन्सिंग नाही आहे त्याबाबत पण नगरपालिकेने ठोस भूमिका घेतलेली आहे आणि येत्या पंधरा ते वीस दिवसात सदरच्या फेन्सिंगचं किंवा गेट, गेट बसवण्याचं काम सुरू होईल त्याचप्रमाणे आम्ही आता तातडीने त्यांच्या मागणीनुसार किंवा आम्ही अगोदर नियोजन केल्याप्रमाणे जी तिथली सँड आहे फिल्ट्रेशन फ्लॅटची सँड आहे तीसुद्धा आम्ही चेंज करून घेत आहोत त्याचप्रमाणे तिथे काही जे यंत्रणा आहेत किंवा काय आहे, आहे। त्या टप्प्याटप्प्याने आम्ही त्या यंत्रणा पण दुरुस्त करून घेत आहोत त्याचप्रमाणे ॲलम टी सी एलचा पावसाळ्यापूर्वी साठा करतो तो चांगल्या पद्धतीचा साठा करणार आहोत जेणेकरून त्या फिल्ट्रेशन प्लॅन्टमधून सध्या आपल्याला फुल फ्लेजनी पाणी चांगल्या प्रकारे नागरिकांना पुरवत आहे त्यांच्या मागण्या येत्या ਇੱਕ ਤੇ ਦੋ ਮਹੀਨਿਆਂਵਾਂ ਮਦੇ ਫੁੱਲਫਿਲ ਕਰਨਾ ਰਹ